दर्यापूर तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये गेल्या किती महिन्यापासून महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे कोणतीही पूर्वसूचना न देता मध्यरात्रीच्या सुमारास भारनियमन सुरू करण्यात आलेले आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. एकीकडे उन्हाळ्याचे दिवस असल्याने घरातील लहान मुले व वयोवृद्ध नागरिकांना लाईट बंद असल्यामुळे मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. महावितरण कार्यालयाकडून या संदर्भात कोणतीही पूर्वसूचना ग्रामीण भागातील नागरिकांना देण्यात आलेली नाही. त्यामुळे दर्यापूर येथील उपकार्यकारी अभियंता चेतन महोकर यांच्या कार्यालयात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने धडक देण्यात आली व दोन दिवसाच्या आत संपूर्ण ग्रामीण भागातील नागरिकांना सुरळीत वीज पुरवठा करावा, अन्यथा प्रहारच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सुद्धा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सदरचे निवेदन प्रहार युवा तालुका प्रमुख विक्की उर्फ किरण होले यांच्या नेतृत्वात देण्यात आले. येत्या दोन दिवसात सर्व ग्रामीण भागामध्ये भारनियमन बंद करण्यात येईल असे आश्वासन उपकार्यकारी अभियंता यांनी पदाधिकाऱ्यांना दिले आहे. सदरचे निवेदन प्रहार जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप वळदकर, तालुका प्रमुख डॉक्टर दिनेश म्हाला यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी प्रहारचे शेतकरी जिल्हा उपाध्यक्ष महेश कुरडकर, बापू साबळे, प्रवीण कासारकर, आकाश घटाळे, विकास राणे, वैभव कावरे, सुधीर पवित्रकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.